त्या दिवशी लागण केलेले ऊसाला, त्या दिवशी ड्रीप ही हातारली नव्हती. परवा दिवशी बापूंनी हातारली, मी काही नव्हती आली हातरायला ड्रीप. मी दोन तीन दिवस झालं मला व्हायचं कणकणीच आली, पण गडी लावलं होतं दोन, हातरून घेतले. अजून कोंब फेम काय फुटलं नाही, पण एका आठ दिवसांनी मी तुम्हाला दाखवेन. कारण का मी तुम्हाला तुम्ही बघितलंय ऊस टाकताना मी ती खायला टाकलेलं आहे, तुम्हाला मी सगळं अपडेट राहणार आहे. उगावतोय कसा कसा काय कितपर्यंत होतोय कसा होतोय सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि ड्रीप हे केलेले, चला तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने सगळं दाखवते. कोथमीर उपटून झाली या, तर आता आम्ही चाललोय घरी. बापू गेलं बापू गेलं कोथमीर टाकाय, म्हटलं तर तुम्ही या पुढं व्हिडिओ काढत काढत मी आलो घर. कसं दिसते पाय पाय सगळं नवीन आणून ड्रीप करून पाईपलाईन असं मस्तपैकी असं केलेलं आहे. का ड्रीपवर पाणी सोडलं की बिनकाळजी. उन्हाळ्यात उन्हाळ्यात ऊसच आला पाहिजे. पोरांच्या सायकली बंद आहेत, काय करता. आमचं मकवान दिलंय सगळं बरं का. तुम्ही म्हणता सारखी सांगते या. आता निम्मा अर्धा आता डायरेक्ट परवा दिवशी मला वाटतं स्कूटी कुटी करायला यायच्यात, कुटी करून सगळे घेऊन जायच्या ते. बघा कणसं कसे काय आल्या ते, एक नंबरच कणीस आहे का नाही. नाद करायचा नाही, नाद करा पण कुठं कुठंच नाही होय अश्विनी. <laughs> नाद कुठंच करू नका. कमीत कमी भागवत शिंदेच्या सुनांचा किंवा भागवत शिंद्याचा तर. <laughs> काय तुला बरोबर म्हणायचंय का चुकतंय काय माझं, हाय ना.
ओके ओके. बरोबर म्हणायचं.
चला असाच माझा लसूण एकदा गहू हरभरा सगळं दाखवते.
माणसं म्हणतात भेटच नाहीत पोरी.
अरे आम्ही काय चुकीचं वागतच नाही, आम्ही का भेऊ, कशामुळे भेऊ. सगळं आमचं रिअल आहे आणि खरं आहे. आम्ही खोटं काय दाखवत पण नाही, आणि आम्हाला खोटं दाखवून काय मिळायचंय का, का मन दाखवू. सगळे हो का शेज पडले ती, आणि कुणी तर मकवान काढून ठेवले अगं. कुठे कराय मशीन यायची ती आधीच काढून ठेवत असते मी. मला वाटतं आपल्या अरुणाबाईंनी काढून ठेवलं, त्यांना पण दिलंय नाही सगळं काढत होती. चला असं लाल पिवळं दिसतंय सूर्य, ऊन खूप आहे ना त्याच्यामुळं. कोथमीर घरी चालवली, बापू म्हणलं या इथं वर, म्हणून चालत इथपर आलोय. वर बापू येतात कोथमीर ठेवून, इथं गहू आहे वर, तिकडं बाबळीपासून नाही. आलाय का चांगला दिसतोय का तुम्हाला? छान उगवलाय ना, कमेंट करून सांगा त्या दिवसापेक्षा आता कसा दिसायला लागला, काहीतरी बदल. आणि आता तिकडची कोथमीर संपली पण हो का ही आली, ही लागली उपटा यायला. एक आठवड्यात तर ही चालू, मस्त का नाही. आणि मग लसूण कोथिंबीर आणि इकडं गहू. म्हणताना सारखीच काय दाखवती, पण रानात आलं की दाखवा वाटतं की बाबा चला कसा आलाय आमचा गहू. औषध फवारायचं एकदा एकदा ह्याच्यावर प्राऊडचं. आणि पलीकडे तिकडं हरभरा आहे आमचा.
चला बापूंची गाडी येते असतावर. मका कोणतरी तोडतंय इकडं, इकली ना ती त्याच्यामुळे. अश्विनी लागतंय ऊन. चाललो घरी. अश्विनी चल, उशीर झालाय. बापूच्या गाडीचं पेट्रोल संपून जायचं इथंच. <laughs> बापू कोथमीर घरी ठेवून आलं जाऊन. आता चाललो आम्ही पण घरी. गुरांना खाया टाकलं, अजून कपडे काढायच्या ती. उशीर झालेला आहे आता. बापूंना जायचे बाजारला. कोथमीर ही लावली मस्तपैकी आणलेली, छान असा सगळा
आमचं बापू घेतात पैसे ना आम्हाला द्यायना बिन माझं वरण म्हणतात कामाला जा.
अरे माझ्यामुळे तुम्हाला मिळत्यात पैसे म्हण.
वरण म्हणतात कामाला जा.
कोथमीर लावून ठेवली चाकून हे करून. त्या पिशवीत. होय बापू, बाजारला जायचंय म्हणलं पिशवीत भरायची
अहो
चालतंय चालतंय, करीन मी
ना.
पण ते आता कवा?
तुम्हाला फोन.
थोड्या वेळाने, पार दिवस मावताना जाणार आहे ना.
पाच वाजता.
हम्म, मग हाय अजून टायमिंग आहे.
आता जीव तो
जेवा जेवा, हाय आम्ही तर मी उद्या कपडे काढायचे ते. चला बापूंला जेवायचे, मग द्यायचं बाबा वज बांधून सुद्या. अयो बसते इथं थोड्या वेळ.
तुझ्या टाकतो.